नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये क्लर्कपासून ते फार मोठ्या एक्झिक्युटिव्ह पदापर्यंत मी कामं केली. त्यावेळेला काही प्रेरणादायी प्रसंग घडले, ते आपल्यापर्यंत सांगावेत म्हणून आनंदाचे ए टी एम नावाची ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक प्रसंग सांगतो. मी सोलापूरला रिजनल मॅनेजर झालो होतो आणि सोलापूर आणि उस्मानाबाद या दोन जिल्ह्याचं काम करत होतो. तिथे एक दिवस झोपलेला असतानाच रात्री धाड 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 आवाज यायला लागले. अरे बापरे, म्हटलं काय आहे? लोक ओरडतायत, त्याचे आवाज यायला लागले. म्हटलं चोर बीर घुसलेत का काय कुठं? बाहेर बघतो तर सगळे लोक रस्त्यावर येत होते, गावातल्या किंचाळ्या ऐकू येत होत्या. आणि मग लक्षात आला हा भूकंप आहे. आणि कोयना नगरच्या भूकंपाचा मी अनुभव घेतलेला असल्यामुळं मला तो भूकंप आहे हे लक्षात यायला वेळ लागला नाही. बघितलं तर सोलापुरातलं आमचं काम व्यवस्थित बँकेचं आहे चाललेलं, काही प्रश्न नाही. पण तेवढ्यात बातमी आली की याचं केंद्रस्थान हे किल्लारी गावात आहे आणि ते लातूर विभागात येतं. आणि किल्लारी शाखा ही पूर्णपणे पडलेली आहे, भिंती त्याच्या पडलेल्या आहेत, आत लेजर वगैरे त्याच्यावर काही माती पडलेली आहे, अशी स्थिती झालेली. ही बातमी हेड ऑफिसलाही गेली होती. माझ्या त्या क्षेत्रात नसतानासुद्धा हेड ऑफिसशी मी सहज फोन लावला, या भागात असं आहे, आमचं काम नीट चालू आहे. ते म्हणाले तुमचं नीट चालू आहे, पण लातूर रिजनच्या ऐवजी हे काम आम्ही तुम्हाला देतो आहे. किल्लारी ब्रँच पुन्हा प्रस्थापित कशी होईल आणि तिथल्या ग्राहकांना सेवा कशी मिळेल आणि तिथल्या जनतेलाही काय आपण मदत करू शकतो याच्यात तुम्ही पुढाकार घ्या. मी कामाला लागलो, असं शांत बसलो. म्हटलं पहिली गरज काय असेल तर आज लोकांना काही पैसे पाहिजे असतील तर त्या शाखेत त्यांना मिळू शकणार नाहीत. बँकर म्हणून ते माझं काम आहे. त्यांना आज हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, त्याच्यात मदत स्वयंसेवक करतील, बँकेचेही लोक आनंदानं पुढं जातील आणि ते करायला बरेच लोक आहेत. त्यांना लागणारं अन्नधान्य आहे तेही देतील. पण बँकिंगचं पहिलं मला पाहिलं पाहिजे. म्हणून मी काय केलं, आमची जीप होती जी माझ्यासाठी होती सगळीकडे फिरायला, त्या जीपवर आम्ही एक बॅनर करून लावला की बँक ऑफ महाराष्ट्र किल्लारी शाखा, फिरती शाखा. आणि किल्लारीला जाऊन पाहिलं ते ब्रांचचं ते पडलेलं होतं, त्यातनं थोडी लेजर दिसत होती, त्याच्यावरची माती विती काढून टाकली. खातेदारांचं ज्याचं रेकॉर्ड म्हणतो, यांचे पैसे किती आहेत कळायचं, ती लेजर घेतली, ती लेजर जीपमध्ये ठेवली आणि थोडी रक्कम ठेवली. कॅशियर वगैरे सगळे सुरक्षित होते. त्यांना म्हटलं तुम्ही या जीपमध्ये बसायचं आणि लोकांना पेमेंट करायची. सकाळपासनं ती थोड्या थोड्या अंतरावर फिरती ठेवायची. इथं जरा वेळ थांबायचं, लोक यायचे बंद झाले की पुढच्या चौकात थांबायचं, पुन्हा तिकडे यायचं. ड्रायव्हर दिलेला होता आणि तिथून ती फिरती बँक सुरू केली. लगेच ही सुरू केल्यावर लोकांना आश्चर्य वाटलं की अरे काय बँकेची किती तत्परता आहे, आपल्याला पैसे लगेच मिळत आहेत. आणि त्यांना ते पैसे मिळायला लागले. एवढ्यावर आम्ही थांबलो नाही. आता या भागातलं संबंध व्यवस्था पाहिजे असेल तर काहीतरी मदत व्हायला पाहिजे. आणि बँक ऑफ महाराष्ट्र ही राज्याची स्टेट लेवल बँकर म्हणून होती, त्यामुळे राज्याची जबाबदारी होती. हेड ऑफिसने मला सांगितलं की तुम्ही त्याची तयारी करा. आम्ही बारा जण किमान हे वेगवेगळ्या बँकांचे चेअरमन तिथं येतो आहे आणि तिथं बैठक घेणार आहे. आता चेअरमन येणार म्हटल्यावर तशी पद्धतीची हॉटेल्स पाहिजेत राहायला, आणि ती सगळी हॉटेल वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी बुक केलेली होती आधी आणि कुठेही जागा नव्हती. तर मी त्यांना म्हटलं हे बारा चेअरमन आणि त्यांच्याबरोबरचा स्टाफ हे सगळेजण इथं राहायला असं अडचण येते, तर आपण काय करूया, एक पेंडॉल घालूया आणि त्याच्यात सगळी व्यवस्था करतो पेंडॉलने. ते म्हणले पेंडॉलची व्यवस्था चेअरमन नाही चालणार. तोपर्यंत दुसरा निरोप आला की हे पुण्याहून ज्या विमानानं येणार होते सगळे चेअरमन, त्या विमानालाच परवानगी मिळत नव्हती. असा नियम आहे म्हणले की एवढे व्ही आय पी एका वेळेला विमानानं न्यायचे नसतात. म्हणले ह्या अडचणी आहेत. त्याच्याऐवजी आप असं ठरवलं की फक्त बँक ऑफ महाराष्ट्राच्या चेअरमननी यायचं आणि मुंबईमध्ये सगळ्या चेअरमनना मिटिंग घेऊन सांगायचं.
आमचे चेअरमन येणार म्हणून मी आदल्या दिवशीच जाऊन तो रूट बघून आलो होतो, ते केलं होतं. आणि जनरल मॅनेजर पुढं आले, आम्ही रात्रभर तिथं काम केलं आमच्या ऑफिसमध्ये की काय काय योजना करता येतील. पहिली गोष्ट काय लागणार आहे की मृत झालेत त्यांच्या वारसांना पैसे कसे मिळतील. मग आपल्या नेहमीचे जे काही फॉर्मॅलिटीज आहेत त्याच्यात शॉर्टकट काय करायचे की त्यांना मदत पाहिजे, एवढ्या वेळेपुरते तरी आपण काहीतरी त्यांना सवलती देत केलं पाहिजे. त्या योजना आखल्या. पासबुक हरवलेली असतील त्यांना ती द्यायचं पद्धत काय करायची, ओळखी काय घ्यायच्या, कसं करायचं, नॉमिनेशन असेल तर ते कसे शोधायचे, असे सगळे खूप प्रकार केले. आणि मग ज्यांचे धंदेच बंद पडलेत त्यांना कर्ज कशी द्यायची, ती किती दराने द्यायची, स्वस्तात कशी द्यायची, याचं संबंध रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही ते काम केलं. आणि चेअरमन सकाळी ट्रेनने आले, ते ट्रेन साधारण आठ नऊला आले आणि त्यांना म्हटलं आता तुम्ही इथं विश्रांती घ्या. तेही म्हणाले नाही माझी विश्रांती झालेली आहे, चला. आणि आम्ही तिथून निघालो. निघाल्यावर डबा वगैरे सोलापुरातनं जेवणाचं सगळं बरोबर घेतलं होतं. एका वडाच्या झाडाखाली मी सतरंजा घातल्या आणि तिथं डबा हे मांडले. चेअरमन मला म्हणाले, पी बी कुलकर्णी होते, की तुम्ही हे कसं काय निवडलं तो इतक्या वाजता बरोबर जेवण आणि हे झाड हे कसं? नाही म्हणलं, मी काल सगळी तयारी म्हणून हे स्वतः येऊन गेलो होतो आणि हे केलं होतं. आणि मग तिथं आम्ही जाऊन लोकांना भेटीला बोलवलं, त्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या आणि त्यातनं संबंध हे पूर्ण केलं. मग किल्लारी म्हटलं की मला फिरती बँक आठवते, ते केलं. त्याबरोबरच तिथं रोटरीचे लोक मदतीला आले होते, त्यांना मदतीला घेतलं. पण सगळ्यात म्हणजे ज्ञानप्रबोधिनी ही सेवाभावी संस्था होती, त्यांनी प्रचंड काम केलं. हराळी म्हणून गाव होतं, त्या गावाचा पूर्ण विकास त्यांनी केला आणि तो इतका मोठा केला की शेतीची सगळी उत्पादनं तिथं तयार केली, त्याचं ट्रेनिंग द्यायची संस्था केली. आणि आज ती स्थिती अशापर्यंत आलेली आहे की एक शेतीचं विद्यापीठ व्हावं अशी ती संस्था उभी केली आहे. स्वर्णलता भिशीकर या त्याच्यात हिरिरीनं भाग घेत होत्या आणि सोलापुरातला माझा त्यांचा परिचय असल्यामुळं त्यांना प्रेरणादायी व्याख्यानाला त्या मलाही बोलवत होत्या. म्हणजे आम्ही त्या संबंध तो विभाग, तो भाग हा समृद्ध कसा होईल याचं काम आम्ही त्यामुळं केलं. सुरुवात फक्त बँकेमुळं झाली होती, पण लोकांना काय पाहिजे होतं आमच्या लक्षात आलं. नवीन घरं बांधली तर तिथं राहायला त्यांना जायला आवडत नव्हतं, आपल्या मूळच्या घरातच राहू वाटत होतं. म्हणून आम्ही जे घर पडलेलं असेल, अर्ध्या भिंती आहेत, तर अर्ध्या भिंतीपर्यंतची एक हे केली आणि तिथून वर असं शेड केली.
आणि तीच घरं त्यांना राहायला करून दिली, ती त्यांना जास्त आवडत होती. त्यांचे जनावरं तिथं बांधून राहायला त्यांना आवडत होतं, हे आमच्या लक्षात आलं. पण बँकिंग म्हणतात त्याच्याबरोबर हे इतके अनुभव मला घ्यायला मिळाले, त्याचा आनंद होतो. पुढे कित्येक वर्ष तिथली मंडळी येऊन भेटत होती, अरे त्यावेळेला तुम्ही आला होता, ते अजून आमचं चांगलं चाललेलं आहे हे म्हणून. भूकंप हे संकट असतं, पण प्रत्येक संकटामध्ये एक संधी असती. त्या तिथं नव्हते तेवढे उद्योगधंदे आता सुरू झाले, शेतीमध्ये प्रगती झाली, हे घडू शकलं. ही प्रेरणादायी कथा आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत न्या, शेअर करा. धन्यवाद.